सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांची जयंती आज साजरी करत आहोत. सावित्रीबाई फुले यांच्या संबंधाने सांगण्याजोगं भरपूर काही आहे, पण मी एवढं सांगू शकतो का नारी शक्तीला प्रेरणा देणाऱ्या या एक रणरागिणी होत्या. समाजाला घडवण्याचं कार्य आणि नारींना पुढे नेण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. मी त्यांना आज त्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो आणि माझे.
ज्योती सावित्रीबाई फुले यांचा तीन जानेवारी हा जन्मदिन जन्मदिनानिमित्त आपण इथे जमलेलो आहोत आणि आपल्याला सरांनी आणि माईंनी सांगितलेलंच आहे की ते कशा बनल्या आणि कशा घडल्या आणि त्यांनी आपल्याला काय घडवलं, त्यांनी आपल्याला काय शिक काय शिकवलं, त्यांच्यामुळे आपण इथपर्यंत आलेलो आहोत आणि एकत्र जमलेलो आहोत. आज मला खूप गर्व आहे की त्यांनी शिकव त्यांच्यामुळेच मी इथे टीचर बनून तुमच्यासमोर तुम्हाला म्हणजे शिकवू शकत आहे आणि खूप गर्व असं वाटत आहे मला की सावित्रीबाई फुलेमुळेच मी इथे उभी आहे आणि तुमच्यासमोर.